New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इंगळी येथील हुपरी रस्त्यावरील मशिदीसमोरील सहामोट म्हणून ओळख असणाऱ्या विहिरीची संरक्षक भिंतीचे मंगळवार रात्री पुन्हा एकदा भूस्खलन झाले. उत्तर बाजूकडील रहदारीचा रस्ता व सुमारे पन्नास फूट उरलीसुरली संरक्षक भिंतही विहिरीत ढासळली. परिणामी विहीर परिसरातील संपूर्ण घरांना व मशिदीला धोका निर्माण झाला आहे. इंगळी हुपरी रस्त्यालगत पूर्वीपासून सहामोट विहीर म्हणून ओळख असलेली भातमारे खोत यांची भली मोठी जुनी विहीर आहे. सुमारे बेचाळीस वर्षापूर्वी या विहिरीचा काही भाग विहिरीत कोसळला गेला होता. रस्ता रुंदीकरणावेळी कोसळलेल्या भरावावरच बांधकाम करून भर टाकून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात आलं होतं. पंचवीस मार्चला या विहिरीचे भूस्खलन होऊन संरक्षक भिंतसह संपूर्ण रस्ता व या भिंतीशेजारी असणाऱ्या आठ टपऱ्या तसेच ग्रामपंचायतीचा पाण्याचा हौद विहिरीत कोसळून मलब्याखाली गाडला गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. सुदैवानं दुपारच्या वेळी ही घटना घडल्याने टपऱ्या बंद होत्या, त्यामुळे मोठा अनर्थ टळला होता. ज्यावेळी पहिल्यांदा भूस्खलन होऊन संपूर्ण भिंत व शेजारच्या टपऱ्या गाडल्या गेल्या त्यावेळीही मंगळवारच होता व आजही मंगळवारच होता. हा एक योगायोग म्हणायचा की आणखीन काही, अशी चर्चा घटनास्थळी सुरू होती. सहामोट विहिरीत ढासळलेला हा रस्ता गावातून हुपरीकडे जाण्याचा एकमेव मुख्य रस्ता आहे. हा रस्ता पंचवीस मार्चला झालेल्या भूस्खलनावेळी विहिरीत पूर्णपणे ढासळला आहे. तेव्हापासून या रस्त्यावरील नागरिकांचा प्रवास जीवावर उदार होऊनच सुरू आहे. या विहिरीचे बांधकाम लवकरात लवकर सुरू करून वाहतुकीसाठी हा रस्ता पूर्ववत खुला करण्यात यावा, अशी मागणी सरपंच दादासाहेब मोरे यांनी वीस मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली होती. तोपर्यंत मंगळवारी पुन्हा भूस्खलन होऊन संपूर्ण परिसराला धोका निर्माण झाला आहे. दरम्यान या रस्त्यालगत असणाऱ्या दहा ते पंधरा कुटुंब सुरक्षेच्या कारणास्तव इंगळी येथील शाळेमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था केली आहे. या घटनेनंतर मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असतानाही प्रांत अधिकारी मौसमी चौगले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, सार्वजनिक बांधकाम व जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे वरिष्ठ अभियंता आदींनी घटनास्थळाशी भेट देऊन पाहणी केली. यावेळी सरपंच दादासाहेब मोरे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी उपस्थित होते.